लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराला आता वेग आलेला आहे. आपण पाहतोय जुन्नर शहरात सुद्धा या ठिकाणी भाजपा आणि शिवसेना युतीचे उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा सुद्धा प्रचार चालू आहे. जुन्नरचे नगराध्यक्ष आपल्या समवेत आहेत. नगराध्यक्ष साहेब, जुन्नर नगरपालिका शिवसेनेच्या ताब्यात आहे, नगराध्यक्ष शिवसेनेचे आहे. जुन्नर शहरातून खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांना किती प्रमाणात मतदान होईल?
या ठिकाणी सर्वप्रथम आम्ही I one न्यूजच्या ठिकाणी स्वागत करतो आणि आज आम्ही या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीचे सर्व तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने शहरामध्ये घर टू घर जाऊन दादांचा विकासाचा जो अहवालाचं पुस्तिका आहे हे सर्व आम्ही लोकांना देत आहोत. आणि दादांना गेले पंधरा वर्ष जुन्नर शहर संपूर्णपणे चांगली अशी जाण आहे. शहरातील सर्व नागरिकांना दादांचा परिचय आहे. एक तळागाळातील अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून त्यांनी काम या पूर्व काळामध्ये स-, संसदेमध्ये केलेलं आहे आणि दिल्लीमध्ये शिवनेरीचे शिलेदार म्हणून त्या ठिकाणी काम करत आहेत. निश्चितच या पूर्व काळामध्ये देखील दादांनी जुन्नर शहरासाठी एक सुसज्ज अशी ॲम्ब्युलन्स आणि एक स्वर्गरथ दादांच्या निधीने आपल्याला दिलेला आहे. त्याचा आपल्या जुन्नर शहरवासी चांगल्या पद्धतीने असा लाभ पण घेत आहेत. दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर दादांनी जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून जेव्हा आम्ही या ठिकाणी नगराध्यक्ष म्हणून नगरसेवक म्हणून काम करतो, आमचे सर्व सहकारी मित्र पक्षा ठिकाणी काम करतात, तर नगरपालिकेच्या माध्यमातून आपण शहरामध्ये बघतायत सर्व गल्लीबोळ आम्ही या ठिकाणी मित्र काँक्रिटीकरण केलेलं आहे. शहरामध्ये सर्व लाईटीचा असा झगमगाट झालेला आहे. शहरामध्ये सुसज्ज असं गार्डन या ठिकाणी आपण केलेलं आहे. शहरामध्ये छोटे मोठे ड्रेनेजचे प्रॉब्लेम जे होते हे आपण जवळपास ऐंशी टक्के सोडवण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. वेळोवेळी आमच्या कामाचा पाठपुरावा आणि आमच्या कामावर दादांचं लक्ष असतं आणि सर्व आम्ही दादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना जुन्नर शहर एक आपण आगळ्या वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवायचं काम करत आहोत. आणि खऱ्या अर्थाने जुन्नरचे प्रश्न असतील, शिरूर मतदारसंघाचे प्रश्न असतील, हे दादांनी या पुढं काळामध्ये दादांनी प्रभावीपणे मार्गी लावलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून महत्त्वाच्या अशा योजना आहेत, त्यामध्ये विशेष करून माइंड होतं पाणी पुनर्पुरवठा योजना असेल, जुन्नर शहरामध्ये भुयारी गटर योजना असेल, पंतप्रधान आवास योजना असेल, पद्मावती तलाव विकास योजना असेल, या सर्व योजनांचा दादांनी या पूर्व काळामध्ये पाठपुरावा घेतलेला आहे. आणि आज मी त्याला बऱ्यापैकी सत्तर ऐंशी टक्के काम देखील या योजना पुढे गेलेलं आहे. जुन्नर शहराच्या बळकटीकरणासाठी, जुन्नर शहराच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि शिरूर मतदारसंघाच्या भविष्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा खासदार शिवाजीराव पाटील यांना निवडून द्यायचं आहे. देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी एक देशाला हिंदुस्थानामध्ये आपल्या संपूर्ण ब-, जगामध्ये एक आगळ्या वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवणारं असं व्यक्तिमत्व म्हणजे नरेंद्रजी मोदी आहेत. त्यांच्या विचारांना साथ देण्यासाठी आपल्याला खासदार शिवाजीराव पाटील यांना पुन्हा एकदा बहुमताने निवडून द्यायचं आहे. आणि निश्चितच आम्हाला या ठिकाणी शिवसेना भाजपा युतीची जी ताकद जी आहे ही जुन्नर शहरामध्ये चांगल्या अशा पद्धतीने लिडिंग देऊन, म्हणजे सुमारे कमीत कमी आमचं टार्गेट आता अशा पद्धतीने आम्ही करणार आहोत की लोकांची गाठीभेटी घेऊन आम्हाला शहरामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीने लीड आम्हाला द्यायचं आहे आणि खासदारांना बहुमताने निवडून आणण्यासाठी जुन्नर शहराचा एक आमूलाग्र आणि महत्त्वपूर्ण योगदान असेल असा आशावाद मी जुन्नर नगरपालिकेच्या प्रा इमारतीसमोर आपल्याला या ठिकाणी I one news माध्यमातून तमाम शिरूर मतदारसंघातील जनतेला या ठिकाणी देऊ इच्छितो.
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे हे जुन्नर तालुक्याचे स्थानिक उमेदवार आहेत. भूमिपुत्र असल्याचा कितपत फायदा त्यांना होईल?
नाही नाही भूमिपुत्र असणं आणि भूमिपुत्रांनी श भूमी आपल्या भूमीसाठी काम करणं हे देखील तेवढं महत्त्वाचं आहे. अशा शहरामध्ये तालुक्यामध्ये आपले अनेक भूमिपुत्र आहेत की ज्यांनी आपल्या शहरात का काम केलं आहे. पण मला असं वाटत नाही की अमोल कोल्हे कलाकार म्हणून शंभर टक्के जरी योग्य असले तरी एक राजकारणी म्हणून त्यांनी कधी सदा ग्रामपंचायत सदस्य पण यापूर्वी काही झाले नाहीत आणि लोकांचे प्रश्न जाण काय असते याबद्दल त्यांनी यापूर्व काळामध्ये कधी कुठे गोष्ट पाठपुरावा पण केला नसेल.
यापूर्वी ते शिवसेनेचे उपनेते म्हणून काम करत होते.
नाही, शिवसेना उपनेते म्हणून काम करत असणं वेगळं आणि लोकप्रतिनिधी म्हणून लोकांना माहिती तुम्ही आजमावणं वेगळं. उपनेते पद घेऊन काम करणं ही गोष्ट वेगळी असते आणि लोकांमध्ये जेव्हा तुम्ही लोकांकडे मतं जोगवा मागायला जाता आणि लोक तुम्हाला ज्यावेळेस स्वीकारायचं तुम्हाला अशा पद्धतीने शिकवतात लोकशाही मार्गाने, हे स्वीकारणं हे फार दोन्ही गोष्टी तफावत वेगवेगळ्या आहेत. अमोल कोल्हे यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर अमोल कोल्हे कलाकार म्हणून शंभर टक्के असेल तर आम्हाला आपल्या भागामध्ये लोकनेता हवा आहे, आम्हाला अभिनेता नको आहे. म्हणून या ठिकाणी अमोल कोल्हे हे या मतदारसंघामध्ये फक्त भूमिपुत्र आहेत, पण तालुक्यातली जनता आपली एवढी सुज्ञ आहे की त्यांना योग्य काय अयोग्य काय ते कळतं. त्यामुळे निश्चितच तालुक्याचे जरी भूमिपुत्र आपले असले तरी जुन्नर तालुका हा संपूर्ण तालुक्यांमध्ये गेल्या सहा पाच सहा तालुके आहेत यामध्ये सगळ्यात जास्त लीड हा जुन्नर तालुका देणार आहे खासदारांना.
खासदारांना जुन्नर तालुका सर्वाधिक लीड देणार असं नगराध्यक्ष पांडे यांचं म्हणणं आहे. भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष नंदुभाऊ तांबोळे आपल्या समोर आहेत. नंदुभाऊ, सुरुवातीला युती होत नव्हती, त्यानंतर मग उद्धव साहेब आणि अमित शहा यांच्यामध्ये चर्चा होऊन भारतीय जनता पक्ष शिवसेनेची युती झाली. या युतीचा जुन्नर तालुक्यात कितपत फायदा होईल?
सर्वप्रथम मी आपले अमोल गायकवाड आणि तुमचे सर्व टीमचे आभार मानतो. आपण या ठिकाणी आमची मुलाखत घेण्यासाठी आलात. आताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाप्रमाणे आम्हाला काल आमच्या जिल्हाध्यक्षांची मीटिंग झाली, पण ती मीटिंग व्हायच्या अगोदर शिवा शिव शिवदर्शन खत्रे असतील, नगराध्यक्ष साहेब असतील, आम्ही सर्वांनी कुठलीही वाट न पाहता, कुठल्याही श याच्या शंका मनात न ठेवता आम्ही मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आणि विदा आढळराव पाटील यांना खासदार करण्यासाठी आम्ही सर्वजण एक दिलाने एक मताने गेले तीन दिवस आम्ही सातत्याने प्रचार करत आहोत. प्रचाराचा नारळ आम्ही परवा दिवशी गणपती मंदिरामध्ये रविवारपेठ ग्रामदैवत या ठिकाणी वाढवून केलेला आहे. पण आपल्याला एकच सांगायचं, मला आता यांनी सांगितल्याप्रमाणे की भुयारी गटार असेल, माणिडोह जुन्नर पाईपलाईन असेल, हे प्र हे जे प्रकल्प आता यांचे आहेत ते मार्गस्थ आहेत. नगर विकास खाते स्वतः आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यांच्यामार्फत आपण ते पाठपुरावा त्यांचा नक्कीच करू. आणि जुन्नर शहराच्या दृष्टीने आणि दिल्लीमध्ये जर आपल्याला खऱ्या अर्थाने आपला शिलेदार पाठवायचा असेल तर ते शिवाजीराव दादा आढळरावच आपल्याला योग्य आहेत आणि त्यांच्या विजयाची चौकार हा आपण जुन्नर शहरातनं नक्की देऊ. आणि आता आपण पाहतात गा गायकवाड साहेब की कुठेही आमच्या जातीभेद किंवा म म मनभेद किंवा मतभेद नाही आहेत. आपण आता पाहता इथं समवेत सर्व पक्षाचे सर्व धर्मीय लोक घेऊन आम्ही सर्व युतीचे कार्यकर्ते आत्ता प्रचारात अग्रेसर आहोत. आणि इथून पुढेही एकोणतीस तारखेपर्यंत आमच्या कार्यकर्ता कुठलाही युवा सेनेचा असेल, युवा मोर्चाचा असेल, महिला असतील, या शहर शिवसेना असेल, शहर भाजप असेल, डोळ्यात तेल घालून अहोरात्र कष्ट करून शिवाजीराव दादाराव आढळराव पाटील यांना जास्तीत जास्त मताधिक्य मिळवून देण्याचा जुन्नर शहरातनं आम्ही सर्वजण प्रयत्न करू. ह्याच आपल्या या मुलाखतीच्या निमित्ताने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आपल्याला मी सांगतो.
खासदारशिवाजीदादाआढळराव पाटील यांना जुन्नर शहरातून जास्तीत जास्त मताधिक्य देण्याचा आमचा प्रयत्न आहे. भाजप शिवसेनेची युती झालेली आहे, आमच्यात कुठल्याही प्रकारचे मनभेद नाहीत, परंतु तांबोळे साहेब या ठिकाणी राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना हा खासदारकीचा सामना या ठिकाणी रंगणार आहे. शिवसेना, भाजप आणि आर पी आठवले गटाची युती आहे. आठवले गटाचे कार्यकर्ते तुमच्यासोबत फिरताना कमी दिसत आहेत. काल परवा त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला विचारात घेतलं नाहीये, नेमकी परिस्थिती काय आहे?
मी आजच गौतमदादा लोखंडे आर पी आयचे अध्यक्ष त्यांची भेट घेतलेली आहे आणि तोही उद्या परवा यथोचित म्हणजे त्यांचा मान सन्मान करून खासदार साहेब नक्कीच त्यांचा मार्ग काढतील. आमदार साहेबांशी भेटले ते, त्याच्यानंतर त्यांचा त्यांना आपण जिथं जिथं त्यांना भेटवायचं आहे तिथे त्यांना भेटून त्यांच्या नक्कीच तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांचा आदर आहे. कुठलाही मित्रपक्ष असू द्या, म्हणजे यांच्या अध्यक्ष दोन्ही अध्यक्षांचं कौतुक करायला पाहिजे. त्यांनी कुठलीही तमा न बाळगता किंवा कुठल्याही मनामध्ये संकोच न ठेवता सर्वांना रोज बोलून रोज नित्याने आम्ही कार्यालयामध्ये त्यांच्यापासून रोज आम्ही अपडेट घेतो. आज कुठं जायचं, उद्या काय करायचं, काय काय नियोजन करायचं. म्हणजे प्रचाराच्या नियोजनामध्ये जुन्नर शहर तरी आत्ता अग्रेसर आहे आणि आर पी आयच्या कार्यकर्त्यांना, शिवसंग्रामच्या कार्यकर्त्यांना, रासपाच्या कार्यकर्त्यांना नक्कीच न्याय देण्याचा प्रयत्न वरील स्तरावरही होईल आणि खाली आम्ही त्यांना बरोबर घेऊन नक्कीच आमच्याबरोबर आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांना बरोबर घेऊन काम करू.
अल कादरिया वेलफेअर संघटनेचे अध्यक्ष रौफ भाई आपल्या समवेत आहेत. रौफ भाई, कशा प्रकारचं वातावरण या निवडणुकीत आहे? नेमका खासदारशिवाजीदादाआढळराव पाटील यांना भाजप शिवसेना युतीचा फायदा होणार का?
सर्वप्रथम मी अमोल शेठ तुमचा मी अभिनंदन करतो. तुम्ही फक्त एक हाकेवर लगेच तुम्ही इथे उपस्थित राहता. आणि दुसरा आढळरावबद्दल सांगायचं असेल तर ज्या दिवशी युती झाली त्याच दिवशी शिवाजी आढळरावचा विजय निश्चित झाला, हे आपल्याला मान्य करावं लागेल. जे शिवसेना भाजप म्हणजे जे मनभेद होते ते आमचे उद्धवराव ठाकरे, उद्धव शेठ ठा ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एकत्र बसून मनमिलाव जो केला आणि आमची युती झाली, त्याच दिवशी आमचा आढळरावचा विजय निश्चित झाला. आणि मी जास्तीत जास्त जुन्नर शहरातून पहिल्यापासून जुन्नर शहरात शिवसेनेला लीड आहेच, पण की अजून जास्तीत जास्त किती लीड द्यायचा याचा आम्ही सर्व नगराध्यक्ष आहे, आमचे जिल्हा पक्षाचे शहर अध्यक्ष आहे, ते आपण आम्ही एकत्र हे करून सर्व जास्तीत जास्त लीड देण्याचा प्रयत्न करू.
मुस्लिम समाजाचं मतदान किती प्रमाणात शिवसेनेला होणार?
मुस्लिम समाजाचा मतदान पहिलेपासून शिवसेनेला कमी होत होता, परंतु आता जे मुस्लिम समाज भाजपच्या दृष्टिकोनातून शिवसेनेच्या दृष्टिकोनातून एकत्र आलेला आहे, तर मी निश्चित सांगतो तुम्हाला का पहिल्यापासून जास्त प्रमाणात मुस्लिम समाजाचं मतदान शिवाजी आढळरावला होते.
निश्चित आपण पाहतोय जुन्नर शहरात शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराने आता वेग घेतलेला आहे. नगराध्यक्ष आहेत, त्याचप्रमाणे भाजपचे कार्यकर्ते आहेत, नंदुभाऊ तांबोळे आहेत, रऊभाई आहेत, एकंदर सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रचारात आता झोकून काम करतायत.